गेल्या काही दिवसांपासून संततधार पावसामुळे छत्रपती शिवाजी महाराज चौक ते निराळे वस्ती रोड या रस्त्यांवर मोठे खड्डे पडल्यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे.
गेल्या काही दिवसांपासून पडलेल्या संततधार पावसामुळे छत्रपती शिवाजी महाराज चौक ते निराळी वस्ती रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. लहान मोठे असे तब्बल 1000पेक्षा जास्त खड्डे रस्त्यावर पडले आहेत. त्यात पाणी साचल्यानं याचा फटका वाहनधारकांना मोठ्या प्रमाणात बसू लागला आहे. या खड्ड्यांमुळे वाहन चालकांचं कंबरडं मोडू लागलं आहे. महापालिका प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे या भागातील वाहन चालकांच्या नशिबी हे खड्ड्यांचे भोग आले आहेत. 2 महिन्यांपासून या रस्त्यांचे भोग संपले नाहीत. ड्रेनेज लाईनसाठी रस्त्याच्या मध्यभागी मोठी चर मारण्यात आली. मक्तेदारांकडून सिमेंटचे पॅच मारत डागडुजी करण्यात आली. काम निकृष्ट दर्जाचं बनल्यानं काही दिवसात पुन्हा या रस्त्यांची परिस्थिती जैसे थे बनली. त्यानंतर पुन्हा त्याच रस्त्यांवर पुन्हा केबल लाईन टाकण्यासाठी परवानगी देण्यात आली. मक्तेदारानं जेसीबीच्या माध्यमातून पुन्हा रस्ता खोदला. त्यामुळं या रस्त्याची पुन्हा एकदा वाट लागली. शहरात काही दिवसांचा अपवाद वगळता पावसाची संततधार सुरू आहे. यामुळं या रस्त्यांवर लहान मोठे खड्डे पडल्यानं आणि पावसाचं पाणी त्यात साचल्यामुळं वाहनधारकांना कसरत करत दुचाकी चारचाकी चालवावी लागते. खड्ड्यातून मार्ग काढताना वाहन चालकांना सांधेदुखी, मणक्याच्या, कमरेच्या आजारांना तोंड द्यावं लागत आहे. या रस्त्यावरून जाताना वाहन चालकांना खड्डे किती चुकवायचे आणि वाहन कसं चालवायचं असा यक्ष प्रश्न पडलाय. जवळपास 1000पेक्षा जास्त खड्डे असल्यानं या खड्ड्यात वाहनं जाऊन दुचाकीचं मात्र मोठं नुकसान होत असल्याच्या नागरिकांच्या तक्रारी आहेत.